हिंगोली शहरातील पुरातन काळातील वैभव असलेल्या नृसिंह कुटी या मंदिराला आमदार तानाजी मुटकुळे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह येऊन भेट दिली आणि नरसिंह महाराजांचे दर्शन घेतले. यावेळी मंदिराची झालेली दुरावस्था पाहिल्यावर त्या ठिकाणी नृसिंह देवतेचे भव्यदिव्य मंदिर निर्माण करणार असल्याची माहिती आमदार तानाजी मुटकुळे यांनी दिली आहे. भक्त प्रल्हादाची आई कायाधू माता असल्याचे पुराणात वर्णन आहे. असा वैभवशाली वारसा हिंगोली शहराला लाभलेला आहे, परंतु याची माहिती हिंगोलीतील नागरिकांना फार नाही. कायाधू नदीच्या काठावर वसलेले पुरातन नृसिंह मंदिराचे पुनर्निर्माण करून शहराला पुरातन वैभव देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं आमदार तानाजी मुटकुळे यांनी सांगितलंय. तसेच पांडवकालीन जलेश्वर मंदिराचा मुद्दा काही वर्षापासून प्रलंबित आहे. अतिक्रमण काढण्यात आले होते, परंतु काहींनी परत अतिक्रमण केले असले तरी ज्यांच्याकडे कागदपत्र नाहीत त्यांना अतिक्रमण हटवावेच लागणार आहे आणि 15 दिवसात प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे, असं देखील आश्वासन आमदार तानाजी मुटकुळे यांनी दिलंय. भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष गजानन घुगे, रामदास पाटील, के के शिंदे, शहर अध्यक्ष कैलास काबरा यांची यावेळी उपस्थिती होती. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, Hingoli.
हां, महाराजांचं मंदिर खूप जुन्या काळातलं आहे. त्याची आज आम्ही गजाननरावजी घुगे, आमचे काबराज शेठ, रामदासजी पाटील, के के शिंदे आणि आपण सर्व पत्रकार मिळून ह्या मंदिराकडे आलो. खूप पुरातन असं हिंगोलीचं हे दैवत आहे, पण हे उपेक्षित पडलेलं आहे. निश्चित रूपानं आता नरसिंह देवाच्याच मनात आलेलं आहे, त्यामुळं असं भव्य मंदिर व्हावं असं आम्ही शहरवासियांच्या कानावर घालून काही वर्गणी जमा करता येते का, लोक देतात का हा विचार करून निश्चित रूपानं याला एक चांगलं वैभव पुरातन काळात होतं तसं वैभव मिळवून देण्याचं काम आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर ह्या कयाधू नदीवर स्वर्गवासी आपले नागनाथ आप्पा सराफ आणि त्यांच्या आधीसुद्धा मला वाटतं त्या काळातलीच नळयोजना असेल सराफ साहेबांच्या, तर त्यावेळी त्यांनी एक बांध इथं बांधला होता नदीत आणि मला वाटते गेट त्याला नसतील म्हणून मधला बांध तुटला, पलीकडे शेतकऱ्याची शेतंसुद्धा वाहून गेली. आम्ही आता एक दोन दिवसात आमच्या इंजिनियर जे पाटबंधारेचे त्यांना आणून हा स्पॉट दाखवून ह्याची रिपेरिंग कशी करता येईल, शेतकऱ्याचं नुकसानही पलीकडलं होऊ नये आणि इथं जास्तीचं पाणी आता तर अडलेलं आहेच पाणी आपल्या या बंधाऱ्यावर, मागच्या हिंगोलीचा बंधारा जो आहे आपल्या बेलवाडीच्या रस्त्यावरला, त्या बंधाऱ्याच्या माध्यमातून खूप मोठं पाणी साचलेलं आहे, पण तरीसुद्धा आणखी जास्त पाणी साचवण्याचं काम पुढील काळात आम्ही केलं पाहिजेत म्हणून आज ही संयुक्त पाहणी आम्ही केली आणि नरसिंह देवाच्या चरणी प्रार्थना करतो की हे हिंगोलीचं आमचं वैभव, थांबलेलं वैभव हे पुनश्च एकदा मिळवून देवो अशी प्रार्थना करतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.